तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक उन्हाळा रेसिपी. उन्हाळ्यात आपण फार असे वाळवणाचे पदार्थ तयार करून ठेवतो जे अगदी वर्षभर आपण टिकवतो. तर अगदी वर्षभर असे टिकणारे हे सांडगे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. सांडग्याची भाजी फारच छान लागते. त्याचप्रमाणे सध्या आंब्याचा सीझन आहे व आमरसाबरोबर ह्या सांडग्याच्या भाजीचं कॉम्बिनेशन फारच अप्रतिम लागतं. त्याचप्रमाणे पावसाळ्यात किंवा ज्यावेळी आपल्याकडे काहीही भाजी फ्रीजमध्ये आपल्याला सापडत नाही अशावेळी ही सांडग्याची भाजी एक उत्तम पर्याय आहे. अगदी चटपटीत, छान तिखट आणि चवीला तर अप्रतिम अशी ही सांडग्याची भाजी आपण कशी बनवायची ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेनच, पण त्याआधी हे वर्षभर टिकणारे सांडगे कसे बनवायचे त्याची रेसिपी आज आपण पाहूया. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता आपण लगेचच ह्याची रेसिपी पाहूया. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. तर हे सांडगे बनवण्यासाठी आपल्याला इथे तीन प्रकारच्या डाळी लागणार आहेत. माझी आई ज्या पद्धतीने बनवते ती पद्धतच आज मी तुम्हाला इथे दाखवते व आपल्यासोबत माझी आईसुद्धा हे सांडगे आज इथे आपल्याला करून दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी एक कप एवढी ही मटकीची डाळ मी इथे घेतलेली आहे. ही कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी इझिली तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे त्याच वाटीने मोजून एक वाटी एवढी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, जी आपण नॉर्मल वरणासाठी वापरतो तीच मुगाची डाळ इथे घेतलेली आहे. त्याचप्रमाणे एक वाटी इथे मी ही चणा डाळ घेतलेली आहे. या तिन्हीही डाळी समप्रमाणात घेऊन स्वच्छ अशा कपड्याने आपण पुसून घेतलेल्या आहेत व पुसल्यानंतर ह्या आपल्याला मिक्सरमधून ह्याची भरड करून घ्यायची आहे. तर भरड करताना ती अगदी फाईन पावडर न करताना आपल्याला अगदी रवाळ अशी ही भरड तयार करून घ्यायची आहे व वरती चाळणीमध्ये जी कणी राहील ती पुन्हा मिक्सरमध्ये घालून आपण ह्याची भरड करून घेणार आहोत. तर अगदी जाड कणीसुद्धा आपल्याला नको आहे, तर ह्याचं रवाळ असं टेक्स्चर आपल्याला लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता माझी आई इथे हे सांडगे कसे बनवायचे हे आपल्याला करून दाखवते. तर इथे ती हे चाळणीने स जे भरड करून घेतली आहे ती चाळून घेते व वरती ही जी कणी राहते ती कणी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये घालून ती बारीक करून घेते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे जे रवाळ असं पीठ आपल्याला मिळतं आहे, ह्या पीठ आपण भिजवून यापासून आपण सांडगे बनवणार आहोत. व ही जी कणी इथे चाळणीत राहिलेली आहे ही कणी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून ह्याचे अशाच पद्धतीने रवाळ पीठ आपण करून घेणार आहोत. तर हे पहा, अगदी छान अशा तिन्हीही डाळी मिक्सरमध्ये भरडून घेतल्यानंतर आपल्याला छान असं हे रवाळ पीठ इथे मिळालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सुके मसाल्याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. तर सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला इथे लागणार आहे हळद, जिरं, हिंग, त्याचप्रमाणे ह्या लाल सुक्या मिरच्या. तर साधारण एक टेबलस्पून एवढी मी इथे हळद घेतलेली आहे, दीड टेबलस्पून एवढं जिरं घेतलेलं आहे, एक टेबलस्पून मी इथे हिंग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या काही लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या, साधारण दहा ते पंधरा, व यासोबत एक टेबलस्पून एवढे धने घालून ह्याची मी सुकी भरड करून घेतली व ती या पिठात मिक्स केलेली आहे. आता आपण जो लसूण घेतला होता त्या लसणासोबत या काही हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, हे सुद्धा मी तुम्हाला वाटण करून दाखवते. तर लसूण आपल्याला सुक्या मसाल्यांमध्ये न वाटता लसूण व हिरव्या मिरच्या वेगळ्या वाटून घ्यायच्या आहेत. तर त्याचं हे वाटण इथे मी तयार करून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी इथे मिक्स करते. सोबत चवीनुसार मीठ घेतलेलं आहे व आता आपल्याला ह्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व आता हळूहळू पाणी घालत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. छान असं पीठ आपण इथे मळून घेतल्यानंतर आपण ह्याला साधारण तास दोन तास भिजत ठेवणार आहोत, कारण हे भरड आहे. तर आपण व्यवस्थित असं मळून घेतल्यानंतर हे डाळ सोक होऊन आपलं जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित असे भिजेल, त्यासाठी आपण याला एक ते दोन तास भिजवून घेणार आहोत. तर आता इथे माझ्या आईने हे पीठ मळण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर आधी सगळ्यात आधी ती कोथिंबीर व हिरवी मिरची व लसूण जे आपण वाटून घेतलं होतं ते ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करते. ते पहा, तर थोडं थोडं पाणी ॲड करत आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर छान अशा एक एक वाटी अशा समप्रमाणात घेतलेल्या तिन्ही डाळींची रवाळ भरड, त्यामध्ये आपण काही सुके मसाले होते जे मिक्सरमध्ये बारीक करून ह्यामध्ये वाटलेले आहेत. त्या सुक्या मसाल्यांमध्ये आपण धने, जिरं, लाल सुक्या मिरच्या, थोडीशी हळद व हिंग घातली होती. त्यानंतर एक ओलं वाटण केलं ज्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या व लसूण वाटून घेतलेला आहे व आता ते सगळं मिश्रण मिक्स केल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर व मीठ घालून आपण छान असं पाण्याने हे पीठ मऊसूत असं भिजवून घेणार आहोत. तर अगदी एकत्र सगळं पाणी न घालता थोडं थोडं पाणी ॲड करत व्यवस्थित असं आपण हे पीठ मळून घेऊया. हे पीठ जे आहे हे व्यवस्थित भिजवणं गरजेचं आहे, कारण की आपण डाळी भिजवून न घेता सुक्याच डाळी वाटून घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपण हे पीठ जे आहे ते इथे छान असं मळून घेतल्यानंतर दोन तास भिजत ठेवूया. तर हे पहा, अगदी छान असं आपलं हे पीठ इथे मळून झालेलं आहे. फार जास्त पातळ किंवा अगदी घट्ट असं पीठ न मळता व्यवस्थित असं आपण हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, हे पहा, अगदी छान असं आपण हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे व आता हे दोन तास आपण असंच भिजत ठेवणार आहोत. दोन तासानंतर आपण ह्याचे सांडगे तोडून घेऊया. ते पहा, दोन तास मी भिजवते, त्यानंतर पाहूया. ते पहा, दोन तास झालेले आहेत व आईने इथे सांडगे तोडण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर छान असे पाण्याचा हात लावून अगदी बारीक बारीक असे सांडगे ती इथे तोडून घेते. सांडगे इथे छान फॅनखाली हवेलाच बसून आपण इथे तोडतोय. तर साधारणतः वाळवणाचे पदार्थ म्हटले की अगदी उन्हात जाऊन ते तिकडेच आपल्याला तयार करून सुकवावे लागतात. तर सांडग्यासाठी त्याची गरज नाही आहे. छान असं घरात फॅनखाली बसवून एका प्लेटमध्ये बारीक बारीक असे हे सांडगे आपल्याला सगळे तोडून घ्यायचे आहेत व त्यानंतर ह्या प्लेट्स अशाच उचलून आपण उन्हामध्ये नेऊन ठेवणार आहोत. दोन ते तीन दिवस अगदी कडकडीत असं ऊन दाखवल्यानंतर हे सांडगे आपले अगदी व्यवस्थित वाळतील व कडकडीत होतील व छान असे वर्षभर टिकणारे आपले सांडगे तयार होतील. तर तुम्ही घरात बसून छान असे हे सांडगे तोडून घ्या व त्यानंतर दोन ते तीन दिवस ह्याला कंटिन्युअस असं ऊन दाखवा. छान असे आपले हे वर्षभर टिकणारे सांडगे तयार करून घ्या. प्रत्येक वेळी सांडगे तोडतेवेळी आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे व त्यानंतर पीठ हातात घेऊन अगदी थोड्या थोड्या अंतरावरती हे छान असे सांडगे तोडून घ्यायचे आहे. थोडे सांडगे मी सुद्धा तुम्हाला इथे तोडून दाखवते. हे पहा, अगदी छान असे हे सगळे सांडगे तोडून घेऊया आपण व मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथे आपले हे एवढे ट्रे भरून सांडगे जे होते ते तयार झाले. तीन वाटी डाळी वापरून आपण छान असे हे वर्षभर टिकणारे इथे सांडगे तयार केले आहे. साधारणतः जर तीन ते चार माणसांचं कुटुंब असेल तर एक मूठभर एवढे सांडगे छान असे तेलात भाजून व कांदा व इतर काही मसाले घालून ह्याची तुमची एक टायमाची व्यवस्थित अशी भाजी तयार होते. तर ही भाजी कशी बनवायची ह्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. तर आता हे जे आपले सांडगे आहे ते सगळे तयार झालेले आहे व हे ट्रे मी इथे टेरेसवर घेऊन आलेले आहे. व आता दोन ते तीन तास याला अगदी छान अशा ह्या कडकडीत उन्हामध्ये आपण वाळत घालूया व त्यानंतर तुम्ही पाहाल एकाच दिवसामध्ये हे इतके छान वाळतात. अशाच पद्धतीने पुढचे दोन ते तीन दिवस आपल्याला सतत हे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. पूर्ण असे व्यवस्थित हे वाळल्यानंतर वर्षभर असे टिकणारे भरड्या डाळीचे आपले सांडगे इथे तयार होतात.
तर हे पहिल्या दिवशीच आपण वाळत घातल्यावरती उन्हात हे जे वाळलेले सांडगे आहेत तुम्ही पाहू शकता एवढ्या प्रमाणात हे वाळलेले आहेत. अजून दोन दिवस मी ह्याला छान असं ऊन दाखवून घेतलेलं आहे व तीन दिवस अगदी छान असे उन्हात वाळलेले आपले हे भरड्या डाळीचे सांडगे इथे तयार झालेले आहेत. आता साठवणीसाठी छान अशी एक स्वच्छ बरणी घ्या, ती स्वच्छ घासून कोरडी करून त्यामध्ये हे सांडगे तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. व आमरसासोबत किंवा पावसाळ्यात किंवा अगदी भाजीसाठी काय बनवायचं हे सुचत नसेल अशा वेळी छान अशी ही भरड्या डाळीच्या सांडग्यांची भाजी तयार करून तुम्ही ही एन्जॉय करा. फारच छान चमचमीत व अगदी टेस्टी अशी ही भरड्या डाळीच्या सांडग्यांची भाजी तयार होते. चला तर मग तुम्हीसुद्धा लवकरच ही रेसिपी ट्राय करा व त्यासोबतच ह्या सांडग्यांची भाजी कशी बनवायची ह्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर व लाईक करा. त्याचप्रमाणे जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा, म्हणजे लवकरच माझ्या येणाऱ्या सगळ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.